माझ्या वडिलाला त्या काहीतरी पैशावरून एक सावकार येऊन घरी बोलत होता. लई खटकली होतं आपलं डोकं. माझ्या बापाला असं बोलतायत. अरे, आपल्या देवानंतर, आईबापानंतर सगळ्यात जवळची आपली बायको आहे किंवा बायकोला कोण आहे? नवरा आहे. जर त्याचं हृदय नाही समजत तर तू आहे ना कुत्र्या मांजरापेक्षा पण खालच्या लेवलचा आहे. असं ना तुमच्या आजूबाजूला काही मामा, काका, नातेवाईक, चुलते कोण कोणी असे ज्यांना मोठं होऊन दाखायचं, गावात लोकांना त्रास दिलाय सर आम्हाला. तर शरीराला हवेची गरज आहे, तसं या जीवनात पैसा सुद्धा हवेइतकाच महत्वाचा. परिवारासाठी, समाजासाठी काय करायचं असेल तर सगळ्यात महत्वाचं तुम्हाला मोठं बनावं लागल. मग यश मिळवण्यासाठी पण वेगळे वेगळे गुण एकत्र आणावं लागतात, त्याला म्हणतात यशाची रेसिपी. आतापर्यंत तुम्ही बिर्याणीची रेसिपी ऐकली असन, पनीरची ऐकली असन. मग यश मिळवण्यासाठी सुद्धा एक रेसिपी आहे. मराठीमध्ये काय म्हणतात रेसिपीला? पाककृती. मग यश मिळवण्यासाठी पण बरेचसे इंग्रेडियंट असतात. आज मी ते इंग्रेडियंटवर डिस्कस करणार आहे, बरोबर? People who succeed at the highest level are not lucky, they are doing something different than everyone. जे यशस्वी लोक ऍक्सिडेंटली यशस्वी होत. काही लोक म्हणतात तुम्ही लकी आहेत. मी लकी आहे? लकी दिसतोय तुम्हाला? हे लक म्हणतात, पण लोक म्हणतात ना लकी आहेत. नाही, लक नाहीये. ते एखादी गोष्ट ठरवतात आणि वारंवार वारंवार वेगळ्या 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 अँगलनी प्रयत्न करत राहतात, म्हणून ते यशस्वी होतात. पण बाकीचे लोक त्यांना म्हणतात यशस्वी आहे. काय बरं या व्हिडिओमधून लर्निंग? पाय नाहीये तरी पण तो बॉल मारतोय आणि पळतोय. सोपं आहे का अवघड आहे त्याला? बरं, का बरं तो करत असन? त्याच्या आतली will power जिंकण्यासाठी. आणखीन त्याचं स्वप्न असं अवघड आहे ना, अशक्य आहे, तरी पण करतोय. त्याला मजा येऊ राहिले ते खेळ खेळण्यात. त्याचं लक्ष त्या पेनकडे नाहीये, त्याचं लक्ष त्या प्रॉब्लेमकडे नाहीये, त्याचं लक्ष कशात आहे? खेळाकडे. त्याला आवडतंय ते खेळ खेळणं. किती जणांना असं वाटतं 100 काम केलं बेटर की एक काम केलं पाहिजे की तिचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले पाहिजेत? एक काम. पण तुम्ही चेक करा, जे लोक जन्म घेऊन मेलेत किंवा जे 10, 20, 30 वर्षापासून काम करतात किंवा तुम्ही करतात, एक कामामध्ये सक्सेस आहे का तुम्ही? नाही. मल्टिपल वेगळे वेगळे कामं करू राहिलात, वेगळे वेगळे. पण फेमस होण्यासाठी एक कामावर लक्ष केंद्रित करावं लागतं, चूज केलं पाहिजे. So why should become a successful in your life? If not, what will happen? यश मिळवणं का गरजेचं आहे? तुम्हाला असं वाटतं का तुमच्या जीवनात यश भेटलं पाहिजे? तर का भेटलं पाहिजे? नाही भेटलं तर काय होईन असं?
मी काय म्हणतोय, आतापर्यंत म्हणलो ना आपण, नाहीच भेटलं यश तर काय होईल? जिंदगी कटती का नाही कटत? आता पण एवढे दिवस तुम्ही कटवली का नाही कटवली? इथून पुढं पण कटन. प्रॉब्लेम काय आहे तुम्हाला? मग कटवायची का अशी? मग इथून मागं जी जिंदगी तुम्ही कटवली आहे, इथून पुढं पण तुम्ही तशीच जिंदगी कटवणार. याचं कारण काय? कारण की तुमच्या आतमध्ये ती डिझायर पाहिजे. तो एकदम एक्स्ट्रीम लेवलला तुम्हाला कोणीतरी जागं केलं पाहिजे, कोणतले तरी तुमचे स्वप्न पाहिजेत, कोणीतरी तुम्हाला हर्ट केलं पाहिजे. माझे लय दुश्मन होते. माझ्या कारसाठी, मर्सिडीजसाठी, करोडपती बनण्यासाठी मी जागा नाही झालो. मला एक जणांनी कारमधून उतरून दिलं होतं. म्हणलं चल याच्यापेक्षा मोठी कारच घेऊन दाखवणार. हो, माझ्या वडिलाला त्या काहीतरी पैशावरून एक सावकार येऊन घरी बोलत होता. लई खटकली होतं आपलं डोकं. माझ्या बापाला असं बोलतायत, नाही बोलून देणार मी म्हटलं. दोन गोष्टी आहेत, एक एक गरज आणि एक एक स्वप्न. पण सांगितलं गेलंय की लोक स्वप्नासाठी फार कमी मोटिवेट होतात, पण गरजासाठी काही पण करू शकतात. यश मिळवण्यासाठी तुमच्याकडे ॲटिट्यूड पाहिजे, मस्ट do, मला हे केलंच केलंच पाहिजे. केव्हा तुम्हाला कधी कधी असं वाटतं का, कुठली गोष्ट अशी वाटली तुमच्या जिंदगीमध्ये की आता ही गरजेचीच आहे, याशिवाय मी राहूच शकत नाही, तेव्हा ते यश भेटायला लागतं. तेव्हा मग तुम्ही दुनियाचा विरोध, दुनिया काय म्हणतीये, कोण हसतंय, कोण नाव ठेवतंय, काय फरक पडत? काहीच नाही पडत. अरे जर ताक मागायला जायचं तर भांडं कशाला लपायचं? सांगायचं मला मोठं व्हायचंय, पैसे कमवायचे. मोठं तुम्ही झाला ना तर लोक तुम्हाला ऐकतील आणि मग लोक समाजकार्य होईल. भिकारी माणूस काय देणार लोकांना? काय देणार? काय देऊ शकत नाही. परिवारासाठी, समाजासाठी काय करायचं असेल तर सगळ्यात महत्वाचं तुम्हाला मोठं बनावं लागन. तर मला असं वाटतं प्रत्येकाचे स्वप्न असतील. बघा बरं काय काय दिसतंय. स्वप्न, पैसे, जिंदगीमध्ये पैसे पाहिजेत पाहिजेत. त्यानंतर मुलाचं शिक्षण स्वस्त आहे का महाग आहे? महाग आहे. घर येतं ना, घर पत्र्याचं पण येतं, स्लॅबचं पण येतं, मोठा बंगला पण होतो. पैसे कमवले पाहिजेत ना, का नाही कमवले पाहिजे पैसे? पैशाचे प्रॉब्लेम आहेत तर पैसेच कमवा, बाकीच्या गोष्टी करण्यात काय अर्थ आहे? जी गोष्ट तुम्हाला मिळवायची त्या गोष्टी तुम्ही उतरले पाहिजेत. कार असन, चांगलं आरोग्य असन, टाइम फ्रीडम, फॉरेन ट्रिप, आणि नंतर काय रिस्पेक्ट कधी भेटते हो? म्हणजे जो नवरा नवऱ्याचे कर्तव्य पूर्ण करतो ती बायको त्याला नवरा म्हणून रिस्पेक्ट करती. ती म्हणती की मी सात जन्मी हाच पाहिजे. आणि जी बायकोच्या इच्छा स्वप्न पूर्ण करत नाही ती बायको वटपौर्णिमे दिवशी वडाला उलटा येडा घालती, हा मुर्दा मेला लाल जन्मातला आहे माझ्या आयुष्यात, हा पुन्हा नको कधीच. पण त्या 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 कठाळ्याला कळत नाहीये. तो कठाळा काय म्हणतो, I love you म्हणते का नाही?
ती पण म्हणते हो. अरे आपल्या देवानंतर आईबापानंतर सगळ्यात जवळची आपली बायको आहे किंवा बायकोला कोण आहे? नवरा आहे. जर त्याचं हृदय नाही समजत तर तू आहे ना कुत्र्या मांजरापेक्षा पण खाल्ल्याच लेवलचा आहे. काय समाजाची काय सेवा होणार? आणि त्याच्यानंतर आपलं शरीर, आपलं लिव्हर, आपले लंग्स, आपलं हर्ट, आपली पोट, आपलं शरीर पण एक टीम आहे आपली. त्यांनी जर नाही ऐकलं आपलं तर बऱ्याच वेळा माइंड डिस्टर्ब झालं का शरीर डिस्टर्ब होतं, शरीर डिस्टर्ब झालं का फॅमिली डिस्टर्ब होती, फॅमिली डिस्टर्ब झाली का फायनान्स, रिलेशनशिप डिस्टर्ब होतं आणि याचा इम्पॅक्ट, परिणाम समाजावर व्हायला लागतो. मग आज तुमच्या आयुष्यात जर तुम्हाला असं वाटतंय की आम्हाला स्वप्न पूर्ण करायचे, हेल्थ, वेल्थ, हॅपीनेस मिळवायचे स्वतःसाठी, परिवारासाठी, पत्नीसाठी, नवऱ्यासाठी, आईबापासाठी किंवा कुणाची तरी जिरवायची आहे तुम्हाला, असं ना तुमच्या आजूबाजूला काही मामा, काका, नातेवाईक, चुलते कोण कोणी असे ज्यांना मोठं होऊन दाखायचं, गावात लोकांना त्रास दिलाय सर आम्हाला. हा बघा किती जण इथे आहेत. काही नाही ना 2 विहीर खांदून दाखायच्यात, काहीला मोठं शेततळ खांदायचंय, काहींना 2 एकर जादा घ्यायची त्याच्यापेक्षा. तुम्ही असे आयटम आहेत ना यांचे नाव लिहिले पाहिजेत, पॉसिबल असेल तर फोटो पण काढून घेतले पाहिजेत आणि गॅलरी बनवली पाहिजे. मोटिवेशन, रिअल इन्स्पिरेशन, नाव पण द्यायचं रिअल इन्स्पिरेशन. इकडं लोकांनी फार फटके टाकले ना तुम्हाला, त्यांना बघितलं की तुम्ही म्हणलेच पाहिजे हे फटके काहीच नाही रे साला, हे लय डेंजर आहे. आहे का तुमच्याकडे असं काही बघायला? मोबाईल डिस्चार्ज झाल्यावर तुम्ही काय करतात? चार्जिंग करता. चार्जर आहे का नाही? तसं तुमच्या आयुष्यात यशाची तयारी करा, पण अपयशी झाल्यानंतर, निगेटिव्ह झाल्यानंतर कसं उठायचं याच्यासाठी पण तुमच्याकडे मटेरियल पाहिजे. पाहिजे का नाही पाहिजे? मटेरियल कसे आहे मग ते तुम्ही चेक करा. मी कशाने पॉझिटिव्ह होते, पुन्हा मी गाणे ऐकून होते, मी पॉझिटिव्ह ऐकून होते, मी सिनियर संग बोलून होते, मी व्हिडिओ पाहून होते, किंवा मी गुलाबजामुन खाऊन होते, किंवा मी कॉफी पिऊन होते, किंवा मी योगा करून होते, किंवा मी चांगला मेकअप करून मस्त बाईक होते. एक लेडीज मला भेटली, म्हणली नवऱ्यासंग भांडणं झाले की मी शॉपिंगला जात असते, चांगले कपडे बिपडे घेते, पिझ्झा बिझ्झा खाते, बॉब कट बिपकट करते आणि आरशात बघून ओ नवऱ्याला फोन बंद असतो, ब्लॉक असतो त्याला. <laughs> नंतर कोणतरी सांगतं इथे मा मा ती मग नवरा म्हणतो तू आहे संग भांडणं करणं लय मुश्किल आहे तुला, तू नाराज झाली का तुला चार्ज व्हायला 25,000 खर्च होतात. नवरा भांडणच करत नाही. ती नवऱ्याला सांगून टाकलेलं आहे मी टेन्शन मध्ये आले तर मला पॉझिटिव्ह व्हायला शॉपिंग करावी लागती. नवरा म्हणतो माझा राग 25,000 पडतोय बो, भांडणं करणार. हे जग, हे युनिव्हर्स फार मोठं रेस्टॉरंट आहे, तुम्ही ऑर्डर द्या रेस्टॉरंटला. सो असं समजा की आपल्याला ॲव्हरेज एक अमाऊंट पाहिजे तुमचे स्वप्न पूर्ण व्हायला. किती अमाऊंट लागेल स्वप्न पूर्ण व्हायला तुमची?
कोणी सांगितलं? तू सांगितलं ना? बघा, तो मुलगा आहे, त्याला बंधन नाही, धक्कनच नाहीये, टाळायला पाहिजे त्याच्यावरती. आहेत का नाही लोकांकडे 100 कोटी? आहेत का नाही? काय माहीत, त्याच्या डोक्यात आज हे बी टाकले आईने तर ते होऊ शकतो त्या लेवलला. लहान पोराकडे लय स्वप्न असतात, आणि जेव्हा पोराच्या बापाला विचारा काय पाहिजे, तो काय पाहिजे. लेडीजला विचारा, लेडीज पण लय पटकन सांगतात तिला काय पाहिजे, ती मग क्लिअरिटी असते. तिला माहिती आहे बेसन बनवायचं असेल ना, ती चेक करते बिल, बेसन आहे का, लसूण आहे का, मिरची आहेत का. तिच्या डोक्यात खटके असतात. डोक्यात विचार आला आला तिचं डोकं लगेच डब्याकडे जातं. एक जणाला विचारत होतो मी स्वप्नाची किंमत किती, ते म्हणले 7.5 लाख. एवढे छोटे स्वप्न. विचार करायचं तर मोठे स्वप्न विचार केले पाहिजे. आता हे जे स्वप्न तुम्ही बोलता, हे जे पैसे पाहिजेत, हे कुठली पण आकडा असून द्या तुमचा, 50 लाख, 10 लाख, 20 लाख, 50 लाख, माहीत नाही की किती तुम्हाला पाहिजेत. पण ज्या पण वस्तू, जे पण हेल्थ, वेल्थ, हॅपीनेस, आनंद पाहिजे, जबाबदाऱ्या आहेत, तिथं तुम्हाला पैसा. तर शरीराला हवेची गरज आहे, तसं या जीवनात पैसा सुद्धा हवेइतकाच महत्वाचा. पण आपण असं म्हणतो का, काय करताय हवा घेतोय, काय करताय हवा घेतोय, असं बोलतो तुम्ही कधी? नॅचरल वे होऊन जातो ना. मग जीवन जगताना पण आपण आपल्या स्वप्नावर नॅचरली, आपलं कोणी कुठं पण नेलं तर आपण आपल्या स्वप्नावर आलो पाहिजे. कोणी कुठं पण पळवलं तर कुठे यायचं? आता विचार करू, आपल्याला पैसे पाहिजेत, आपल्याला मोठं व्हायचंय, त्यासाठी आपल्याकडे 4 मार्ग आहेत. पहिला मार्ग आहे जॉब करणं, दुसरा मार्ग आहे सेल्फ एम्प्लॉईड, स्वतःसाठी काम करणं, तिसरा मार्ग आहे बिझनेसमॅन आणि चौथा मार्ग आहे इन्व्हेस्टर. तर जॉब आणि सेल्फ एम्प्लॉईड ह्या लेफ्ट साईडला 95 लोक आहेत, 5% पैसा आहे. 95% लोकात किती टक्के पैसा आहे? आणि राईट साईडला 5% लोक आहेत, त्यांच्याकडे किती पैसा आहे? आपण कुठे आहेत हो सगळे? 95 लोकांचं जेवण 5 लोकांना दिलंय आणि 5 लोकांचं जेवण 95 लोकांना दिलंय. सांगा मला अवस्था काय होईल? काय होईल? किती लोकांना असं वाटतं राईट साईडला मजा आहे सर? पण आता सध्याला आपल्या डोक्यात घुसवलंय लेफ्टला कसं राहायचं.